राम रामकृष्ण हरी. थोडंसं सप्तशृंगी मातेच्या ओव्या म्हणते मी, तर ऐका कशा वाटते त्या. सप्तशृंगी अंबाबाई शेंदरी व तुझा रंग, सप्तशृंगी अंबाबाई शेंदरी व तुझा रंग, तेहतीस कोटी देव पाहुनी झाले दंग, तेहतीस कोटी देव पाहुनी झाले दंग. सप्तशृंगी अंबाबाई शेंदुरी ग तुझा बाण, सप्तशृंगी अंबाबाई शेंदुरी ग तुझा वान, भक्त हृदय मंदिरी अखंड तुझे ध्यान, भक्त हृदय मंदिरी अखंड तुझे ध्यान. सप्तशृंगी दुर्गा माई शेंदराचे तुझ लेन, शेंदराचं तुझ लेन, सह्याद्रीच्या गुफेमध्ये पूर्वमुखी तुझ ठाण, सह्याद्रीच्या गुफेमध्ये पूर्वमुखी तुझ ठाण. सप्तशृंगी अंबाबाई माझ्या जीवीचा जिवाळा, अन माझ्या जीवीचा जिवळा, भोळ्या भाविक भक्तांना लागला तुझा लळा, भोळ्या भाविक भक्तांना लागला तुझा लळा. सप्तशृंगी अंबाबाई माझ्या काळजाचा गड, अन माझ्या काळजाचा गड, माया माझी कामधेनू घडोघडी तुझी चाड, घडोघडी तुझी चाड. सप्तशृंगी वा सप्तशृंगी अंबाबाई माझं धन घर गोत, अन माझं धन घर गोत, अन हृदयाच्या संदुकीत तुझी पाजळली ज्योत, अन हृदयाच्या संदुकीत पाजळली ज्योत. आणि सप्तशृंगी अंबाबाई माझ्या जीवीचं जीवन, आणि सप्तशृंगी अंबाबाई माझ्या जीवीचं जीवन, आणि तुझ्या दर्शनाची भूक व्याकुळ पंचप्राण, आणि तुझ्या दर्शनाची भूक व्याकुळ पंचप्राण. सप्तशृंगी दुर्गा माई तुला किती मारू हाक, अन तुला किती मारू हाक. अन मेघरायाच्या वाचून व्याकुळाला चक्रवाक. अन मेघरायाच्या वाचून व्यापला व्याकुळ चक्रवाक. सप्तशृंगी अंबाबाई तुझी शिरावरी छाया. सप्तशृंगी अंबाबाई तुझी शिरावरी छाया. आणि सोडविला शब्द बाण जाणार नाही गवाया. आणि सोडविला शब्द बाण जाणार नाही वाया. सप्तशृंगी अंबाबाई तुझी भक्ती प्रेम. सप्तशृंगी अंबाबाई तुझ्यावरी भक्ती प्रेम. आणि तुझा गड चढण्याचे नाही वाटत श्रम. आणि तुझा गड चढण्याला नाही वाटत श्रम. सप्तशृंगी अंबाबाई तुझ्यावरी भक्ती भाव. सप्तशृंगी अंबाबाई तुझ्यावरी भक्ती भाव. वेद शिनले भागले तुझा लागे नाग ठाव. वेद शिनले भागले तुझा लागे नाग ठाव. सप्तशृंगी अंबाबाई रात्री सपनात आली. सप्तशृंगी अंबाबाई रात्री सपनात आली. समजून नाही आली ची आयरन बोली. समजून नाही आली ची आयरन बोली. अठरा पगड जातीला उभारिल्या भुजा. अठरा पगड जातीला नाही भू उभारिल्या भुजा. तेहतीस कोटी देव करी ग तुझी पूजा. तेहतीस कोटी देव करी ग तुझी पूजा. सप्तशृंगी अंबाबाई शेंदरी व तुझा रंग. आणि शेंदरी व तुझा रंग. तेहतीस कोटी देव पाहुनी ग झाले दंग. आणि तेहतीस कोटी देव पाहुनी ग झाले दंग. बोल सप्तशृंगी माते की जय.